रामदास कॉलनीतील हनुमान मंदिराजवळ भीषण अपघातात एक जण ठार, जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांचा आक्रोश. दुचाकीवरून घराकडे जात असलेल्या निलेश केशव बारी वय चौवेचाळीस, मूळ राहणार शिरसोली, हल्ली मुक्काम शास्त्रीनगर हे अचानक समोर आलेल्या कारवर धडकले. या विचित्र अपघातामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी तेरा जुलै रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास रामदास कॉलनीत घडली. जखमीवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला होता. मूळचे शिरसोली येथील निलेश बारी हे सध्या कुटुंबियासह गिरणा टाकी परिसरातील शास्त्रीनगरात वास्तव्याला होते. शेती करून ते आपला उदरनिर्वाह करत होते. शनिवारी सायंकाळच्या सुमारास ते सागर पार्ककडून घराकडे जात असताना रामदास कॉलनीतील हनुमान मंदिराच्या गल्लीतून एम एच सोळा बी वाय पंच्याहत्तर पंचावन्न या क्रमांकाच्या कारने जात होते. यावेळी अचानक कार समोर आल्याने दुचाकीस्वार निलेश बारी यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटून ते समोर असलेल्या कारवर धडकले. हा अपघात इतका जोरदार होता की दुचाकीस्वार हा थेट कारच्या दरवाजावरील काचवर आदळल्याने गंभीर जखमी झाले. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या निलेश बारी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांच्या शरीरातून रक्तस्राव सुरू होता. ते रक्ताच्या थारोळ्यात सुमारे अर्धा तास पडलेले होते. यावेळी ज्या ठिकाणाहून जाणाऱ्या एका तरुणाने जखमी बारी यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी C A C M O doctor Amol Patil यांनी तपासणी करत मयत घोषित केले. बारी यांना वेळीच उपचार मिळाले असते तर त्यांचा जीव वाचला असता, अशी चर्चा रुग्णालयात सुरू होती. निलेश बारी यांच्या खिशातील कागदपत्रावरून त्यांची ओळख पटली. दरम्यान काही तरुणांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत संपर्क साधून त्यांना अपघाताची माहिती दिली. त्यानुसार निलेश बारी यांचे वडील व पत्नीने रुग्णालयात धाव घेतली. यावेळी त्यांचा मृतदेह बघताच त्यांनी रुग्णालयात एकच आक्रोश केला.